8-10 दिवसापासून आमची फार इच्छा होती, फार की धीरेंद्र शास्त्रीला.
कसं वाटलं महाराजांचं प्रवचन?
बहुत अच्छा लगा.
बहुत अच्छा लगा.
बहुत अच्छा लगा.
आणि प्रत्येकाने आनंदी राहावा. प्रत्येक संकटावर कनी तुम्ही मात करू शकता.
म्हणजे एक मुलांनी पेंटिंग आणलं होतं, सो ते बघून सांगितले की त्यांनी कधी पेंटिंग केलं, किती वेळ बसून केलं, एकदम सांगितलं. सो ते मला खूप शॉक झालं की कसं काय.
सनातन हिंदू धर्मातील प्रत्येकजण जागृत झाला तरच हिंदू राष्ट्राची निर्मिती होणार आहे, असे प्रतिपादन बागेश्वर धामचे पीठाधीश पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री यांनी केले. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा दक्षिण सोलापूरच्या वतीने होम मैदानावर आयोजित संत संमेलनामध्ये धीरेंद्र शास्त्री बोलत होते. धीरेंद्र शास्त्री यांच्या कार्यक्रमाला सोलापूरकरांनी मोठा प्रतिसाद दिला. कार्यक्रमानंतर Smart Solapurkar डिजिटल मीडियाने उपस्थित भाविकांशी संवाद साधला. चला पाहूया काय म्हणाले भाविक. अहो, तुमचं काय?
माझं नाव उमाबाई आहे.
कुठून आलात?
कुंभार इकडं.
काय म्हणले महाराज, कसं वाटलं?
चांगलं वाटतं, आम्ही टीव्हीत बघतोय.
टीव्हीवर बघता? त्यांचे भक्त आहात का तुम्ही?
टीव्हीवर बघतो आम्ही, चांगलं वाटतं आणि लांब आहे म्हणून मी एकटे आले.
तुमचं नाव सांगा काय?
सुनैना सिंह.
कुठून आलात?
सोलापुर.
सोलापूर.
सोलापुर, सोलापुर.
कसं वाटलं महाराजांचं प्रवचन?
बहुत अच्छा लगा.
बहुत अच्छा लगा.
बहुत अच्छा लगा.
कितने
आके बहुत अच्छा लगा.
कितने साल से भक्त है आप?
मैं तो अभी 10 साल से है. हाँ.
क्या बोले महाराज धीरेन्द्र शास्त्री?
अच्छा बोले तो.
अच्छा बोले.
हाँ.
हिंदू राष्ट्र एक करना है, खाली हिंदू राष्ट्र एक करना है, हिंदू राष्ट्र.
आपका नाम क्या है?
दीपक राजकिशोर सिंह. हिंदू राष्ट्र एक करना है बस, बाबा से और कुछ नहीं चाहिए, यही चाहिए बस. बोलो, तुम बोलो.
काय वाटलं तुम्हाला ऐकून?
हिंदी में बोलो, हिंदी.
हिंदी में.
क्या लगा आपको महाराज का प्रवचन?
बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा, एकदम दिल को छू लिया, बहुत अच्छा लगा. बाबा से बस यही विनती है, हिंदू राष्ट्र को बनाए, एक बनाए, एकजुट होकर के हम लोग भगवान का भक्त करें, बस बहुत अच्छा लगा.
उनका आशीर्वाद लिया, अच्छा लगा?
हाँ, लिए ना, बहुत अच्छा लगा.
तुमचं नाव काय सांगा काय?
रजनी गोयल.
हाँ, कैसा लगा महाराज का?
बहुत अच्छा.
हाँ. क्या बोले धीरेन्द्र शास्त्री जी?
धीरेन्द्र शास्त्री.
हिंदू राष्ट्र सिखाए.
हिंदू राष्ट्र.
तुझं नाव काय?
तनिष्का गोयल.
खुशी आओ ना आगे.
तनिष्का गोयल.
गोयल.
तू आली का प्रवचन ऐकायला इथे?
हां.
कसं वाटलं तुला?
खूप छान वाटलं मला.
काय म्हणाले?
हिंदू राष्ट्र करायचं आहे वगैरे वगैरे, म्हणजे आपल्याला एक राहायचं आहे, जातपात नाही, हे जे आपण बोलतो ना, डिफरन्शिएट नाही करायचं आपल्याला.
कधीपासून म्हणजे तू महाराजांना ओळखतीस, शास्त्रीजींना?
अबाउट मला माझी आजी बघते त्यांचे व्हिडिओ तो
म्हणजे व्हिडिओ पाहून तू त्यांची भक्त आहेस?
हां.
ताई, तुम्हाला कसं वाटतंय? नाव सांगा आधी.
मयुरी मनीष गोयल.
हां, कुठून आलात तुम्ही?
आम्ही नवी लकी चौकमधून आलो आहे.
हां, म्हणजे मोबाईलवर फॉलो करून तुम्ही त्यांचं बघता आहात?
हां, बघतो आम्ही.
कसं वाटलं?
मला खूप छान वाटलं. आम्ही मुलींना पण शाळेतून घेऊन आलो, मग त्यांना शिकवायला हिंदू धर्म कसं असतं, काय असतं हे शिकवायला आलो.
हो. ताई, काय तुमचं नाव?
नमस्ते, वनिता सुखीजा.
हां.
आम्ही फार दिवसापासून टीव्हीत बघत आहे, पण फार इच्छा होती धीरेंद्र शास्त्रीची की दर्शन व्हावं, दर्शन व्हावं. 8-10 दिवसापासून आम्हाला दर्शन झालं, फार आनंद झाला बघा आम्ही.
म्हणजे मनातली इच्छा पूर्ण झाली तुमची?
पूर्ण पूर्ण. 8-10 दिवसापासून आमची फार इच्छा होती फार की धीरेंद्र शास्त्रीला हां भेटायचं किंवा सोलापूरमध्ये मागवायचं, पण आमची इच्छा एकदम पुरी झाली.
छत्तरपूरमध्ये जाऊन भेटायची इच्छा होती, पण इथंच आले आम्ही, इथंच पूर्ण झाली.
तुम्हाला कधी वाटलं होतं का सोलापूरला येतील ते?
नाही नाही, कधी नाही वाटलं होतं, पण 8-10 दिवसात झालं असं इच्छा झाली होती की टीव्हीत बघून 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 की आम्ही सारखं सत्संग ऐकतो.
हां, काय सांगितलंय शास्त्रीजी?
हिंदू हिंदू राष्ट्र एक व्हा.
हां.
आम्हाला सिंधी आहे आम्ही, आम्हाला आधीपासून माहीत आहे की आम्हाला एकी पाहिजे, आमचे लेकरं आम्ही सगळे सुरक्षित असावं, म्हणून हे जनजागृती सनातन धर्म जगण्यासाठी आम्हाला सगळ्यांना एक व्हावं म्हटले, पण त्यांची आशीर्वाद असं सगळे एक होणारच.
माझं नाव रत्नाकर विष्णू दासरी, मी सोलापूरवरून आलो आहे.
हां. काय म्हणाले शास्त्रीजी?
शास्त्रीजी हिंदू जागृतबद्दल त्यांनी बोलले आहेत. अजून काही नाही त्या व्यतिरिक्त.
खरंच एकत्र येण्याची गरज आहे का हिंदूंनी?
हो, खरंच येण्याची गरज आहे, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये हिंदू एकत्र यावं ही त्यांची इच्छा आहे आणि हे व्हावं ही सुद्धा आमची इच्छा आहे.
तुम्ही त्यांचे भक्त आहात का?
हो, बागेश्वर बाबांचं भक्त आहे.
तुमचं नाव सांगा आणि कुठून आलात तुम्ही?
माझे नाव सुमती संजय जोजारे, मी सोलापूरमधूनच आलेली आहे.
धीरेंद्र शास्त्री यांना दर्शन घेण्यासाठी आलात का तुम्ही?
हो, दर्शन घेण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्यांचे विचार ऐकण्यासाठी.
त्यांचे विचार काय म्हणाले शास्त्रीजी? विचार पटले का नाही त्यांचे?
बिलकुल हिंदुत्वावर बोलत होते आणि हिंदू सध्या एकजूट होणं ही काळाची गरज आहे, कारण हिंदू धर्म खतरेमध्ये आहे. आपण स्त्रिया, मुली, महिला कुणीही सुरक्षित नाही आहोत. त्याच्यामुळं हिंदू धर्म सुरक्षित राहणं हे खूप गरजेचं आहे.
तुमचं नाव सांगा ताई, काय?
अनुश्री नडगिरे.
तुम्ही कुठून आहात?
सोलापूरचीच आहे.
सोलापूरहून. शास्त्रीजींचं प्रवचन ऐकायला आला होता?
हो, ऐकायला आलो होतो. तेवढं दर्शन झालं त्यांचं, छान वाटलं एकदम.
त्यांची कधी सोलापुरात भेट होईल अशी वाटलं होतं का?
प्रसन्न नाही वाटली नाही, कधीच वाटली नाही. फर्स्ट टाइम आणि आल्यावर तर फारच डोळ्यात अश्रू आले होते. भगवान आले.
कुठले मुद्दे पटले तुमचे? काय म्हणाले?
पटले, चांगलेच पटले.
काय म्हणाले एकंदरीत?
हिंदी आते है आपको?
हाँ, हिंदी.
प्रीति.
हाँ.
कहाँ से आप?
बिहार से हैं.
बिहार से?
हाँ, बिहार से हैं.
हाँ, यहाँ कहाँ पे आए सोलापुर में?
सोलापुर में जॉब है, इसके लिए यहाँ रहना होता है.
आप आशीर्वाद लेने आए?
हाँ, आशीर्वाद लेने बहुत अच्छा लगा उनको, बागेश्वर बाबा को देखकर सुकून मिला, अच्छा लगा. उनसे बहुत कुछ सीखने के लिए भी मिला कि वो मतलब हिंदू राष्ट्र को एक बना कर रखना चाहिए, एकजुट. जो मणिपुर में हुआ, इधर बंगाल में हुआ, सब जगह हुआ, तो वैसे नहीं, मतलब एकजुट रहेंगे तभी हम लोग कुछ कर पाएंगे. जैसे है और लोग में है, मुस्लिम लोग में है, तो वो लोग एकजुट रहते हैं कुछ भी होने पर, हम लोग में वैसा कुछ है नहीं. तो इसलिए कास्ट जो जात धर्म होता है वो छोड़कर मतलब एकजुट होकर हम लोग कुछ भी अपना वो करें तो अच्छा लगा. इनका वो 20 मिनट के लिए आए थे, लेकिन बहुत अच्छा लगा. हाँ.
तुमचं नाव काय आणि कुठून आलात तुम्ही?
आम्ही सोलापूरमधून आले. मी सीमा घोडके. आणि बागेश्वर धामचं आम्हाला ह्याच्यावरून कळालं, मोबाईलवरून, परत अजून बाकीच्या मीडियाजमधून.
काय म्हणाले शास्त्रीजी?
आपलं हिंदुत्व तुम्ही जतन करून ठेवा, हे त्यांचा मेन उद्देश होता. आणि प्रत्येकाने आनंदी राहावा, प्रत्येक संकटावर कनी तुम्ही मात करू शकता, हे त्यांचा मोटो पहिल्यापासून आम्ही बघतो त्यावेळी तेच सांगत असतात. पण जरा अजून थोडं झालं असतं तर बरं वाटलं असतं, कारण की खूप लांबून लांबून लोकं आलेले, त्यामुळे सगळ्यांना
पण हे मुद्दे पटले का तुम्हाला जे सांगितले ते?
हां, ते बरोबरच आहेत. पहिला तर तुम्ही मन तुमचं आनंदी ठेवल्याशिवाय कुठलं कार्य तुम्ही करू शकत नाही. आणि ते त्यांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनी आनंदात राहून, खुश राहून जर केलं तर प्रत्येक संकटावर आपण मात करू शकतो. आणि प्रत्येकाने ते फॉलो करावंच लागतं.
ताई, तुमचं नाव सांगा.
संगीता महादेव गाडगे.
कुठून आलात तुम्ही?
बारामतीवरून.
बारामतीवरून. खास शास्त्रीजींना ऐकण्यासाठी आलात?
ऐकण्यासाठी आलं. धामला जातो ना आम्ही.
काय म्हणाले शास्त्रीजी?
लक्षात नाही, सांगते.
सांगता येत नाही?
हो.
चांगलंच सांगितलं असतील.
चांगलंच सांगितलं ना. हा, हिंदू राष्ट्राविषयी सांगितले का त्या?
पटलेत का मुद्दे त्यांचे?
हा?
मुद्दे पटलेत का?
हा, पटलेत की, म्हणून तर आम्ही जातो. पाच किती झाले आपल्या? पाच पेशी झाले आमच्या पाच.
पेशी झाले. धामला जातो, बागेश्वर धामला आम्ही. हो.
बागेश्वर धामला जाता?
हो, आणि बागेश्वर धामला गेल्यापासून आमचं सगळं व्यवस्थित आहे. हां, आणि गुरुजींना आम्ही खूप मनापासून मानतो त्यांना आम्ही. आम्हाला म्हणजे खूपच म्हणजे प्रेम देतात ते. तिथे गेल्यानंतर पण ना आमची सगळं व्यवस्था होत आहे त्यांच्याकडून, जेवणाची व्यवस्था आहे व्यवस्थित.
कधी असं प्रत्यक्ष दर्शन झालं?
हो, दर्शन आम्ही गदा दिलं होतं त्यांना. प्रत्येक वेळेस जातो आणि प्रत्येक वेळेस दर्शन आहे आम्हाला. हां, आणि सेवासुद्धा करतो आम्ही.
आम्ही दर्शन घेतो.
तुमचं नाव काय आहे ताई सांगा.
मेधा गावकर.
कुठून आलात तुम्ही?
मी इथं सोलापूर.
सोलापूर.
हां.
शास्त्रीजींच्या कार्यक्रमाला आलात का?
हो.
काय म्हणाले शास्त्रीजी?
ते आपलं हिंदू धर्माबद्दल एकजुटून राहायला पाहिजे आपण हिंदू लोक सर्व, हिंदू राष्ट्र स्थापना व्हायला पाहिजे असे सर्व सांगतो.
खास त्यांना ऐकण्यासाठी आलात का सहजच आलात?
नाही नाही, त्यांनी आले म्हणून कळाले की आलो.
कधी वाटलं होतं का सोलापूरला येतील शास्त्रीजी?
अजिबात नाही, नाही, नाही. अचानकच आले ते.
मुद्दे पटले का त्यांचे?
हो, मुद्दे पटले. आपल्या हिंदू राष्ट्रासाठी त्यांनी म्हणजे किती हे झडतायत.
झटतात. तू मुलगी आहे का यांची?
हो.
तुला कसं वाटलं कार्यक्रम?
खूप छान. म्हणजे एक्सपेक्टेडच नव्हतं की इथं येतील. मी काल मोदीजींना बघायला आले होते. सो बाहेर गेले, बॅनर बघितले, एकदम कळालं की येत आहेत. मी एकदम म्हणजे एक्सायटेड. ते स्वतःच म्हणाले की त्यांनासुद्धा कालच कळालेत की ते आज येणार आहेत. सो इथल्या ते जोश बघून त्यांनी डिसाईड केलं की पुन्हा एकदा इथे कथा करणार आहेत ते. सो तेव्हा पण मी येणार आहे आणि खूप एक्सायटेड आहे.
त्यांचे मुद्दे तुला पटले का? काय म्हणाले? युवा वर्गाविषयी, महिलांविषयी बोललेत ते?
हां, बोलले, सगळं बरोबर बोलले. आणि मेन म्हणजे एक मुलांनी पेंटिंग आणलं होतं. सो ते बघून सांगितले की त्यांनी कधी पेंटिंग केलं, किती वेळ बसून केलं, एकदम सांगितलं. सो ते मला खूप शॉक झालं की कसं काय.
दादा, तुमचं नाव सांगा काय?
गुरुनाथ चिंचुरे.
कुठून आलात तुम्ही?
मी शेळगीवरून आलो.
शेळगीवरून.
हां.
शास्त्रीजींना ऐकण्यासाठी आलात खास?
हां, ऐकण्यासाठी आलो.
काय म्हणाले शास्त्रीजी?
आता रोज मी मोबाईलमध्ये बघत होतो, आज रिअली समोर बघितलं मी, चांगलं वाटलं. त्यांनी एक आहे तो शेप आहे, ते एक दोन गोष्टी सांगितलं, ते आम्हाला आवडलं, ते मनाला लागण्यासारखं होतं, चांगलं होतं गोष्टी त्यांचं.
काय म्हणाले मनाला लागण्यासारखं?
म्हणजे आपल्या हिंदू राष्ट्रासाठी ते मी काय काय करायला त्यांनी सांगितलं, शिवाजी महाराजाबद्दल सांगितलं आणि एक आहे तो शेप आहे, हे सगळ्यांनी एकजूट राहावा. हां, म्हणजे भविष्यात तुमच्या मुलाबाळांना चांगलं भविष्य घडेल, त्यासाठी त्यांनी प्रत्येक प्रत्येक व्यक्तीला मनासारखं लागण्यासारखं गोष्ट सांगितली आणि प्रत्येक आमच्या रक्षण झालं. मोबाईलमध्ये बघण्यापेक्षा समोर येऊन बघितलं, मला आनंद झाला. मग मी स्टेजच्या समोर गेलतो, मला त्यांच्या हातने एक प्रसादचे एक हे मिळालं, ते मला आनंद वाटलं.
मी ज्योती वळसंग म्हणून, मी सोलापूरचीच आहे.
सोलापूरचे आहे.
हो, सोलापूरचीच.
तुम्ही शास्त्रीजींचं दर्शन घेण्यासाठी आलात?
हो, दर्शन घेण्यासाठी. हां.
काय म्हणाले शास्त्रीजी?
शास्त्रीजी हसनमुख राहा, हिंदू म्हणजे हिंदू मुस्लिम असं हिंदू जातीचं सगळं एकत्रच म्हणजे मला
कधी वाटलं होतं का ते येतील सोलापूरला?
नाही, मला आशा होता, मला असं भेटायचं, गुरुजींना भेटायचं म्हणून मला आशा होता, परंतु आले म्हणून खुश झाले.
मनातली इच्छा पूर्ण झाली.
पूर्ण झालं. <laughs>